नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील गाजलेल्या मालिकांपैकी एक मालिका म्हणजे तुझ्यात जीव रंगला. अभिनेता हार्दिक जोशी आणि अभिनेत्री अक्षया देवधर यांची प्रमुख भूमिका असणाऱ्या या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर चार वर्षाहून अधिक काळ अधिराज्य गाजवलं. तुझ्यात जीव रंगला मालिकेत बरकत म्हणून पाहायला मिळालेला अभिनेता अमोल नाईक आता व्यवसाय क्षेत्रात पदार्पण करणार आहे. अमोल कोणता व्यवसाय सुरू करणार आहे याबाबत त्याने माहिती दिलेली आहे. नवीन स्टार्टअप लवकरच येत आहे. गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ असं कॅप्शन लिहित अमोलने एक व्हिडिओ शेअर केला आहे. तर या व्हिडिओमध्ये तो म्हणाला, नमस्कार, मी अमोल नाईक. आज तुमच्या समोर येण्याचं खास कारण आहे, मी आणि माझी टीम एका नवीन व्यवसायात पदार्पण करतोय. तो व्यवसाय म्हणजे महिलांसाठी आहे. आपले केस अधिक सुंदर कसे बनवता येतील याकरिता आम्ही तुमच्यासाठी काहीतरी घेऊन येत आहोत आणि ते काय असणार हे तुम्हाला लवकरच कळणार आहे. गेल्या वर्षी दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर अमोल नाईकने आलिशान गाडी खरेदी केली होती. त्यानंतर आता तो अभिनयाबरोबर व्यवसाय क्षेत्रात पाऊल ठेवण्यास सज्ज झाला आहे. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते, अमोलचा हा नवीन व्यवसाय कोणता आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.